ट्रकवाल्याला काही काम नाही, सकाळी झाडाची फांदी तोडून टाकली बा. सकाळीच एक गंभीर विषय झाला. आपल्याकडे एक आयसीयू लेवलची एक गाडी आली होती. गाडीचा विषय डायरेक्ट हार्ड होऊन गेला होता, त्याच्यामुळे डायरेक्ट आयसीयू मध्ये लावून दिली. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर 2 दिवसापूर्वी मी म्हणजे Sarthak Kakad ना काही कारणास्तव नाशिकला गेलो होतो. जायच्या आदल्याच दिवशी शिवजयंती होती आणि शिवजयंती आपल्या ठाणगाव नगरीमध्ये जेवढ्या उत्साहाने साजरी झाली ना तेवढ्याच उत्साहात नाशिकमध्ये पण झाली बरं का. बॅनर म्हणशाल तर रस्ता संपला, पण बॅनरच संपले नाही. बॅनर पाहता पाहता असा पांढरा शुभ्र घोडा पण पाहायला भेटला. तिकडून जसं आलो तसा जुना टीव्ही घेतला डायरेक्ट बाहेर. आता जुने टीव्ही खोलायला काय लागत आहे, 2 स्क्रू लगेच त्याचा सांगाडा बाहेर. खरं सांगायचं गेलं ना, सांगाडा बाहेर तर काढला, पण त्या सांगाड्यातलं काहीच उमजाना, त्याच्यामुळे म्हणलो नागन खोलला. तर विषय असा झालाय का काळानुसार आपण सुद्धा आपल्या जीवनात बदल करत चाललोय. आता बदल म्हणजे जुन्या गोष्टी विसरून आपण नवीन आधुनिक गोष्टींकडे वळत चाललोय. तर त्याच थोड्या गोष्टी जपण्याचा प्रयत्न चालू आहे. तो प्रयत्न तर चालूच होता, पण इकडे या साबणा पुढे झुकावं लागलं बा. पण साबण माग हटना, तो म्हण मैं झुकेगा नाही साला. साबण पुष्पाचा फॅन दिसतोय बा. तर बाकीचं सगळं जाऊ द्या, तुम्ही आपल्या रीलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो कराल का विसरू नका बरं का.